आपल्या घराच्या सौंदर्याबरोबरच त्यातील सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढवण्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो, जसं की घरात किंवा अंगणात वेगवेगळी झाडं लावणं वगैरे. पण तुम्हाला माहिती आहे का की आपण जर आपल्या घरात कडुलिंबाचं झाड लावलं तर ते फक्त शोभेचं झाड नसून ते एक आयुर्वेदिक झाडही आहे आणि आपल्याला त्याचे आयुर्वेदिक फायदेही होऊ शकतात. पण एवढंच नाही तर हे झाड ज्योतिषशास्त्रानुसारही अनेक फायदे मिळवून देणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की कडुलिंबाचे झाड घरात लावण्याचे ज्योतिषशास्त्रीय महत्त्व आणि त्याचे अद्भुत फायदे काय आहेत ते. ज्योतिषशास्त्रात कडुलिंबाचा संबंध शनी आणि केतूशी केला आहे. त्यामुळे दोन्ही ग्रहांच्या शांतीसाठी प्रत्येकाच्या घरात कडुलिंबाचे झाड असणं खूप आवश्यक आहे. पाण्यात कडुलिंबाची पाने टाकून स्नान केल्याने केतुग्रह शांत होतो. दुसरीकडे कडुलिंबाची माळ घातल्याने शनिदेवाचा अशुभ प्रभाव कमी होतो असं म्हणतात. निसर्ग हा प्रत्यक्ष देव मानला जातो. शतकानुशतके वृक्ष आणि वनस्पतींशी मानवाचे अतूट नाते जोडलेले आहे. घराजवळ योग्य दिशेने झाडे लावल्यास घरातील वास्तुदोष दूर होतात. प्रत्येक झाडाचे स्वतःचे महत्त्व असले तरी कडुलिंबाचे औषधी आणि त्याचबरोबर धार्मिक महत्त्वही खूप आहे. घरात किंवा आजूबाजूला हे झाड लावल्याने कुंडलीतील ग्रहांचा प्रभाव कमी होतो. तसंच मकर किंवा कुंभ राशीच्या लोकांनी घराशेजारी कडुलिंबाचे झाड नक्कीच लावावे. त्यांच्यासाठी हे झाड खूप शुभ ठरते. यामुळे त्यांच्या जीवनात प्रगती होण्यास सुरुवात होते असं म्हणतात. कडुलिंबाच्या झाडामध्ये मंगळ ग्रह राहतो अशीही मान्यता आहे. हे झाड नेहमी घराच्या दक्षिण किंवा पश्चिम कोनात लावावे. यामुळे घरातील अशुभ ऊर्जा दूर होतील. परंतु या झाडाची नियमित सेवा केली तरच हे सगळे पूर्ण फळ तुम्हाला मिळू शकते. काही ठिकाणी कडुलिंबाला माता दुर्गेचे रूप मानले जाते, तर भारतात अनेक ठिकाणी या झाडाला निमारी देवीही म्हटले जाते आणि त्याची पूजाही केली जाते. घरात कडुलिंबाच्या पानांचा धूम्रपान केल्यास नकारात्मक ऊर्जा येत नाही असं म्हणतात. रविवारी सूर्योदयाबरोबर कडुलिंबात पाणी दिल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि राशींवर वाईट परिणाम होत नाहीत असं म्हणतात. यासोबतच पितरांचा आशीर्वादही मिळतो अशीही तज्ज्ञांकडून माहिती दिली जाते. ज्येष्ठ महिन्यात कडुलिंबाचे झाड लावल्यास अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते आणि अनेक पटीने पुण्यही मिळते असं म्हणतात. पृथ्वीवरची त्रिमूर्ती म्हणजे कडुलिंब, पिंपळ आणि वडाचं झाड.
कडुलिंबाच्या पानांचे नियमित सेवन केल्याने आरोग्याच्या विविध पैलूंवरही सकारात्मक परिणाम होत असतो. जसं की कडुलिंबाच्या पानांचे सेवन रक्तातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते, ज्यामुळे रक्त शुद्ध होते. शुद्ध रक्तामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्तीही मजबूत होते, ज्यामुळे विविध आजारांपासूनही आपला बचाव होऊ शकतो. याच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे मुरूम आणि त्वचेवरील डाग कमी करण्यास मदत करतात. याचे नियमित सेवन केल्यामुळे त्वचेची गुणवत्ता सुधारते आणि नैसर्गिक चमक प्राप्त होते. त्याचबरोबर कडुलिंबाच्या पानांमध्ये असलेल्या फायबरमुळे पचनक्रियाही सुधारते, ज्यामुळे बद्धकोष्ठता आणि गॅसची समस्या कमी होते. याच्या नियमित सेवनामुळे भूक सुधारते आणि पचन संस्थाही सुधारली जाते. कडुलिंबाच्या पानांचे सेवन मर्यादित प्रमाणात करणं आवश्यक आहे, कारण अत्याधिक सेवनामुळेही काही दुष्परिणाम होऊ शकतात. मुलींना कडुलिंबाची माळ धारण केल्याने त्यांचा शनीचा त्रास नाहीसा होतो असं म्हणतात. कडुलिंबाची पानं घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. जर तुमचा जन्म उत्तरा भाद्रपद नक्षत्रात झाला असेल तर कडुलिंबाचे झाड लावणं खूप शुभ ठरू शकतं तुमच्यासाठी. तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला कडुलिंबाचे झाड लावावे आणि त्याची नीट काळजी घ्यावी. हे झाड साक्षात मंगलदेव आहे. या झाडाची सेवा केल्याने तुमच्या आयुष्यात कधीही दुर्दैव येणार नाही. ज्या व्यक्तीला संकटापासून मुक्ती मिळवायची असेल त्यांनी घराच्या दक्षिणेला कडुलिंबाचं झाड लावावं. वायव्य कोपऱ्यात कडुलिंबाचं झाड लावणं देखील शुभ मानलं जातं. यामुळे धन आणि शत्रूशी संबंधित समस्या दूर होतात. तसेच मंगळवारी संध्याकाळी कडुलिंबाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा. असे किमान 11 मंगळवार करावे. यामुळे हनुमानजींचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. घराजवळ कडुलिंबाचे झाड लावून त्याला रोज जल अर्पण केल्याने हनुमानजींचा आशीर्वाद कायम राहतो. दररोज किमान अर्धा तास कडुलिंबाच्या झाडाखाली बसल्याने त्वचेचे कोणतेही आजार होत नाही अशीही मान्यता आहे. बहुतेक वास्तुतज्ञांचा असा विश्वास आहे की वनस्पतींसाठी असलेल्या वास्तुशास्त्रानुसार घरात कडुलिंबाचे रोप असल्याने घराला सकारात्मक आणि निरोगी वातावरण मिळते. आयुर्वेदिक आणि आधुनिक औषधांमध्ये कडुलिंबाचे झाड सर्वोत्तम उपचार करणारे म्हणून देखील ओळखले जाते. म्हणूनच कडुलिंबाच्या पानांचा वापर अनेक लोक जखमा, कट आणि भाजणे यासारख्या अनेक समस्यांवर उपचार करण्यासाठी करत असतात. वास्तुशास्त्रानुसार वनस्पतींसाठी कडुलिंबाचे झाड नेहमी घराच्या वायव्य कोपऱ्यात ठेवावे.
असंही म्हटलं जातं की जर कडुलिंबाच्या पानांमधून वाहणारी हवा घराच्या मुख्य बेडरूममध्ये गेली तर ते कुटुंबाचे आरोग्य चांगले ठेवते, म्हणून ते उघड्या खिडकीजवळ ठेवण्याची शिफारस केली जाते. तुमच्या घराच्या आजूबाजूला कडुलिंबाचे झाड आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.